नाथषष्ठी उत्सव, संत एकनाथ महाराजांची पुण्यस्मृती. संत परंपरेतील एक श्रेष्ठ संत म्हणजे संत एकनाथ महाराज. त्यांच्या कर्तृत्वाने आणि संतवाणीतून त्यांनी समाजाला भक्ती, सेवा आणि समर्पण याचे अमूल्य ज्ञान दिले. त्यांनी समाजात भक्तीचा जागर घडवून आणला आणि अध्यात्माच्या मार्गाने लोकांना सदाचार व नीतिमत्ता शिकवली. फाल्गुन वैद्य षष्ठी या दिवशी त्यांनी समाधी घेतली. हा दिवस नाथषष्ठी म्हणून ओळखला जातो. नाथषष्ठी हा दिवस संत एकनाथ महाराजांच्या पुण्यस्मरणाचा दिवस आहे. पैठण येथे या दिवशी मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने उत्सव साजरा केला जातो. हजारो भक्त देशभरातून येथे एकत्र येतात आणि संत एकनाथ महाराजांच्या समाधीस्थळी अभिवादन करतात. कीर्तन, प्रवचन, भजन आणि पालखी मिरवणुकीसारखे कार्यक्रम या निमित्ताने आयोजित केले जातात. संत एकनाथ महाराजांनी समाजातील अंधश्रद्धा, जातीभेद आणि रूढ अनिष्ट रूढी यांना विरोध केला आणि लोकांमध्ये मानवतावादी विचार जागृत केले. त्यांनी भागवत धर्माचा प्रसार केला आणि लोकांना साधी, सोपी, सरळ आणि निस्वार्थी भक्ती करण्यास प्रेरित केले. एकनाथ भागवत, भारुडे, गवळणी आणि अभंग यांच्या माध्यमातून त्यांनी समाज प्रबोधन केले. त्यांच्या लिखाणातून भक्तीबरोबरच समाजहिताचा विचार देखील प्रकट होतो. नाथषष्ठी उत्सवाच्या दिवशी पैठण येथे विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. संत एकनाथ महाराजांची पालखी मिरवणूक मोठ्या उत्साहात काढली जाते. संपूर्ण वातावरण भक्तिमय असते. वारकरी संप्रदायाचे अनुयायी मोठ्या संख्येने या उत्सवात सहभागी होतात आणि संतांच्या शिकवणुकीचा प्रचार केला जातो. आजच्या आधुनिक युगातही संत एकनाथ महाराजांच्या शिकवणी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. समाजात प्रेम, एकता, बंधुत्व वाढवण्यासाठी त्यांच्या विचारांची आजही गरज आहे. त्यांच्या जीवनकार्याचा आदर्श घेऊन आपणही समाजासाठी चांगले कार्य करण्याचा संकल्प केला पाहिजे. नाथषष्ठी हा एक केवळ उत्सव नाही, तर तो संत एकनाथ महाराजांच्या कार्याची आठवण करून देणारा दिवस आहे. या दिवशी त्यांच्या शिकवणींना उजाळा मिळतो आणि त्यांच्या विचारानुसार आचरण करण्याची प्रेरणा मिळते. यामुळे नाथषष्ठी उत्सव भक्ती, श्रद्धा आणि सामाजिक एकात्मतेचा सुंदर संगम आहे. धन्यवाद.